अभिनेत्री प्राजक्ता माळीकडून मुख्यमंत्र्यांची भेट, मुख्यमंत्र्यांकडून कारवाईचं आश्वासन. युट्यूबवर आक्षेपार्ह व्हिडिओ प्रकरणी प्राजक्ताकडून तक्रार. क्रीडा संकुल घोटाळ्यात मोठी माहिती समोर येण्याची शक्यता. आरोपी हर्षकुमारच्या मैत्रिणीची कसून चौकशी. क्रीडा संकुलात 21 कोटी 59 लाखांचा घोटाळा. जळगाव एमआयडीसीतील आग अजूनही धुमसतीच, लाखोंचं नुकसान झाल्याची माहिती. मध्य रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवर तिकीट विक्री बंद. 2 जानेवारीपर्यंत 13 स्थानकावर प्लॅटफॉर्म तिकीट बंद. गर्दी टाळण्यासाठी रेल्वेचा निर्णय. जेजुरी गडावर आकर्षक रोषणाई. सोमवती यात्रेनिमित्त जेजुरी गड उजळला.